श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती आज दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही उद्या मंगळवारी सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि आज आपण माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर त्यासोबतच चंद्रदेव यांची पूजा करत असतो आणि त्यामुळंच आपल्याला संध्याकाळी अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये या कोजागिरी पौर्णिमेला किती महत्त्व आहे आणि आपल्याला आज संध्याकाळी इथे असा एक चौमुखी दिवा लावायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे, बाधा ज्या पण आहेत तर त्या दूर होणार आहेत. आपल्या घरावर, मुलांवरती कधीच वाईट संकट हे येणार नाही असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला बघा हा उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे देवघर आहे तर तिथे तुम्ही दिवा वात केल्यानंतरनं आणि तुळशीजवळसुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. या दोन ठिकाणी तुम्हाला दिवे लावल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून करायचा आहे. आपल्या मुलांवरती कधीही वाईट संकट येऊ नयेत असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं आणि म्हणूनच त्यांच्या प्रगतीसाठी आपण असा असा हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर बघा हा दिवा करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हा जो दिवा आहे तर तो चौमुखी बनवायचा आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती जसा दिवा दिसत आहे तर तशा पद्धतीनं तुम्हाला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालून घ्यायचं आहे आणि चार वाती घालून घ्यायच्या आहेत. तर बघा चार वाती घालून घेतल्यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालून हा दिवा आणि पूजेचं साहित्य हे जे आहे तर ते घेऊन म्हणजे थोडासा शेंदूर, अगरबत्ती, फुलं आणि हा दिवा घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता बघा प्र गावाच्या प्रत्येक ठिकाणी हनुमानाचं मंदिर हे असतंच. तर हनुमान जे आहे तर ते संकटमोचन आहे, संकटमोचक आहेत, म्हणजे आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट आहे तर ते दूर करत असतात. म्हणून आपण हा जो दिवा आहे तर तो मारुतीच्या मंदिरामध्ये म्हणून म्हणजे हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित करायचा आहे.
तिथं गेल्यानंतर ना आपल्याला हा जो शेंदूर आहे तर तो शेंदूर लावायचा आहे आणि नंतर ना बघा आपल्याला फुलं व्हायची आहेत, थोडीशी खडीसाखर अर्पण करायची आहे आणि नंतर ना हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना बघा आपल्याला या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. चारही वाती प्रज्वलित केल्यानंतर ना तुमची जी पण इच्छा आहे तर ती मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे. तिथंच बसून तुम्हाला जेवढ्या पण वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आता हे पठण आहे तर ते तुम्ही एकदा केलं तरीही चालेल, दोन वेळा केलं तरीही चालेल, तुमची इच्छा आहे तेवढ्या वेळेस तुम्ही हे जे पठण आहे तर ते हनुमान चालिसाचं आवर्जून करायचं आहे. यामुळं आपल्यावरती येणारं जे संकट आहे तर ते मारुती जे आहे तर ते दूर करत असतात. आपल्या घरावरती येणारं संकट दूर करावं, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या घराची भरभराट व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा चौमुखी दिवा या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये अर्पण करण्याला किंवा लावण्याला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून असा हा एक चौमुखी जो दिवा आहे तर तो मारुतीच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतरनं बघा असेच दोन दिवे किंवा मातीच्या पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या पणत्यामध्ये बघा तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कलाव्याची वात घालायची आहे आणि हे दोन दिवे तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचे आहेत. आता बघा हे जे दोन दिवे आहेत तर ते घराबाहेर प्रज्वलित करताना या दिव्यामध्ये तुम्हाला एवढं तूप किंवा तेल घालायचं आहे की ते रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहतील. कारण की या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात असं म्हटलं जातं आणि जागृत अवस्थेमध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून जागरण करायचं आहे, माता लोक लक्ष्मीची सेवा करायची आहे. रात्री बारा वाजताना चंद्रदेव, कुबेरदेव आणि माता लक्ष्मी धनाची देवी जी मानली जाते तर तिची पूजा करायची आहे. चंद्रप्रकाशामध्ये आटवलेल्या दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य आपण माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. या दिवशी आवर्जून कोजागिरी पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते करायचं असतं. यामुळे आपल्या मुलांवरती कधीही वाईट संकट येत नाहीत किंवा आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होण्यासाठी आपण हे व्रत करायचं असतं. यानंतर न बघा आपण हा जो नैवेद्य आहे तर तो आपण नंतर न प्रसाद स्वरूप ग्रहण करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मीला आवर्जून लाल रंगाचं एखादं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. अशा पद्धतीनं हा जो एक उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करून बघा.